देऊ दाख. पावडर डबा दहावाला. अजून तेलाची पोटली दहावाली. अजून बस. तुझा फोटो काढून घेतो. तू एवढं सामान घेऊन गेला म्हणून तुला दाखवायला साध. हा, वीस रुपये झाले.
व्हिडिओ तयार करा ना, मी येतो की सामान न्यायला.
वीस रुपये झाले.
व्हिडिओ तयार करा ना.
हा बोल ना. हा बोल, काय बोलायचं का? बोल बोल ना. एक कस्टमर गेलाय, थोडा आजारी आहे, घसा खाऊ खावतोय. आनंदी काय करते? आनंदी आनंदी भांडे कुंडे खेळते आहे, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. हे आमचे आनंदीचे भांडे कुंडे आहेत बघा. आनंदीचे भांडे कुंडे दाखव ना. हा, अनुला उद्या शाळा सुट्टी आहे. अनु, तुला उद्या शाळा सुट्टी काय सांग मला. हम्म? काय उद्या? काय आहे उद्या?
भात बनव
भात आणि वरण.
बनव वरण बनवायचं.
तुरीचं करते वरण, तुरीचं करते. हा, लवकर कर, मला भूक लागली बघ. हा, तुझ्याकडे गॅस आहे का?
हम्म.
दाखवू गॅस आम्हाला.
हम्म, काय
कुठे गॅस?
काय
हां, आणि हे कुठे आहे टाकी?
कशी इथे
हां, टाकी नाही त्याला,
कुठं कशाला?
त्या ह्याला टाकी नाही का?
चला.
हा गॅस कसं काय नाही?
नाही. नाही.
आणि डबा आहे का? डबा कुठं डबा?
बाहेर.
वा वा वा. मला झाली सर्दी आणि घसा खो खवतोय. वातावरण पूर्ण चेंज झालेलं आहे, थंडी पण वाढलेली आहे खूप. आणि एक हे आहे का तुझ्याकडं मिक्सर आहे?
काय? काय?
दाखव मिक्सर. आणि भांडं त्याचं, मिक्सरचं भांडं कुठं आहे?
मिक्सरचं भांड हलवून नाही.
कसं काय हरवलं?
मलाच नाही माहिती.
हां,
हलवलंय.
कसं काय हरवलं तुझं भांडं? मला लवकर कर स्वयंपाक, मला जेवायचं, मला लय भूक लागली आता.
हम्म.
हां बरं का? चहा करते? चहा चहा नको आता, मला डायरेक्ट जेवण करायचं आता. बरं का? लवकर बनव. मम्मी काय करते स्वयंपाक?
मम्मी चाललंय स्वयंपाक.
काय काय भाजी आहे?
मम्मी भात बनव.
हा
मम्मी भात बनवते.
भात शेव करते, शेव का?
हा हा
हां, शेवगाची भाजी. आनंदी, तुझा मोबाईल दाखव ना. दाखव कसला मोबाईल तुझा. अरे वा, छान मोबाईल आहे तुझा. आणि त्यामुळे तुला फोन लावता येतो का? हां, लाव बरं फोन.
हा खोटं खोटंच आहे, खरं खरंच नाही.
खोटा खोटाच आहे, खरा खराच नाही का?
हा नाही,
मला वाटलं खरं खरंच मोबाईल आहे. हां, छान आहे मोबाईल तुला. ते तुला कशावर भेटला तुला मोबाईल तो?
मला ते गिफ्ट मध्ये दिलंय.
कसलं गिफ्ट?
त्याच्या मग त्याच्या गिफ्ट.
कुरकुऱ्यावर भेटलं का?
हा
ते कुरकुऱ्याचं पाकिट फोडलं त्यामध्ये मिळतं का ते मोबाईल खेळायला?
हा हा
अजून अजून काय काय मिळतं त्यामध्ये?
त्याच्यामध्ये ना अं,
हां, काय काय बरं दाखव बरोबर.
सगळे मिळतात,
काय आहे ते?
एवढे सगळे मिळतात.
ते हे काय आहे हे? हां, ते काय आहे
ही ही बघ आहे.
मग?
हा
अरे वा, छान आहे. मग अजून काय आहे?
अजून कोणती?
खुर्ची पण आहे.
हा अजून ऍपल आणि केळी.
अरे वा, अजून ॲपल दाखव, कसलं ॲपल?
ऍपल ही काय?
अरे वा, छान आहे का राव हे. हां,
हा इथनं तुटत नाही, खाली आहे, खाली काय नाही.
भारी आहे. नाही तुटत? हां,
इथं
भाजी बघ, भाजी करपल करपल तर हलव जरा थोडं जरा. तुझी भांडेकुंडी छान आहे बरं का, मला आवडली तुझी भांडेकुंडी बरं का.
हम्म, हम्म.
आणू,
काय
छान तुझी भांडेकुंडी बरं का, मला खूप आवडली. तुझ्या लग्नामध्ये पण आपण अशी देऊ भांडेकुंडी. हां, होय द्यायची ना? हं? काय तू बोलत नाही काय नाही, बोल की जरा.
बोलते की
मग कधी बोलणार मग?
तुम्ही बोला, मग मी तुमच्या
काय मी बोला, मी सरळ बोलायचं का? तू बोलत नाही काय नाही. हं?
तुम्ही सगळं बोला, मी नाही बोलणार, माझं तोंड नाही चालणार.
हं. झाली का भाजी?
नाही झालं.
आता चपात्या करायच्या, चपात्या
चपाती नाही, भात बनवते
भात करते का बरं? भात बनव लवकर, चल मला भूक लागली, लवकर लवकर बनव. बघ मला सर्दी पण झालेली आहे बघ. <clears throat> मला जेवण करून लवकर झोपायचे आज.
मी, भात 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 बनवते, भात भात.
हा, ए काय करतो रे? काय झालं? हा, शेकुटी तुझी सासू आणली का मग?
आम्ही शेकोटी करतोय. हा
तुला सासू आहे का इकडे?
आहे की गावाला,
मग कुठल्या गावाला आहे?
त्यांच्या गावाला आहे सासू.
<laughs>
अरे बायको माई छान छान
हा,
का बर माझी डोक्याला देती तान तान धन तान तान.
अरे वा, अरे वा. दादा गेला शिकूड करतो तिकडे, शिकूड चालू आहे तो इथं बाहेर. ए टायर बिरत जाता गाडीची टायर. थोडं लांब लांब कर, थोडं लांब कर.
शिट्टी वाजेल.
पोरं जातं बघ टायर आता असं वाटतंय मला, टायर गाडीचा. तो किती मोठी शेकोटी तुम्ही हो.
मला मेकअप करायचा आहे अजून.
मेकअप करायचं आहे.
हम्म.
ते काय ते प- पांढरं पांढरं पट्टा आहे का कसला?
हा.
हा, हेअर हेअर बेल्ट म्हणतात त्याला, काय म्हणतात?
आंघोळ बघा.
Hair belt. चल बाय बाय कर, चल आता बाय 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 मित्रांनो.
बाय.
बोल ना अनु.
अंग अंग.
आता आता आम्हाला जेवण करायचं आहे, स्वयंपाक झाला म्हणा आता आमचा. आता आम्ही जेवण करतो आणि आपण आता उद्या भेटूया असं म्हण. बोल.
आता आम्ही जेवण करतो, आता उद्या भेटू. Bye.
Bye, good night.
ए
काय आहे
गुड नाईट का बेटा?
मग? आता जेवण केलं आपलं झोपायचं नाही का?
जेवण करायचं नाही आता, परत करायचं आहे
मग परत कधी? हम्म?
हात धुवून.
मग हात धुवून काय करायचं? हात धुवून जेवायचं आहे ना आता आपल्याला.
हा मग आता नाही, परत काय जेवायचं आहे.
परत कधी? नऊ वाजता?
हा
आता नको?
नको.
बरं चल बाय बाय कर. Bye, good night,
Bye, good night. चिडली चिडली.
<laughs> bye bye, tata.
Tata, good night.